संक्रांत उत्सवात अनेक ठिकाणी जीवघेणा नायलॉन मांजाची विक्री होत असल्याने याच मांजाने अनेकांना गंभीर जखमी केल्याने यावर शासनाने बंदी आणली. अशात आता संक्रांत उत्सव आगमनाआधीच पोलीस यंत्रणा सज्ज झाल्याने बडनेरा पोलिसांनी केलेल्या कारवाईने दिसून येत आहे. याच दरम्यान 11 जानेवारीच्या सायंकाळी बडनेरा पोलिसांनी एका दुकानातून लपून ठेवलेला 12,500 रुपयाचा नायलॉन मांजासह चक्रीचा मुद्देमाल जप्त करून कारवाई करण्यात आली.
मकर संक्रांत उत्सवात अनेक ठिकाणी नॉयलॉन मांजाची विक्री आणि अनेक नागरिक वापर करीत असल्याने निष्पाप नागरिकांच्या गळ्यात अचानक मांजा लागून याआधी अनेकांचा अपघात झाला, तर अनेक नागरिक गंभीर जखमी झाले आहे. याच मांजामुळे निष्पाप पक्ष्यांना सुद्धा आपला जीव गमवावा लागला. यामुळेच नायलॉन मांजावर शासनाने बंदी आणल्याने सुद्धा अनेक व्यापारी छुप्या पद्धतीने मांजा आणि चक्रीची विक्री करीत आहे. अशावर आता शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी ॲक्शन मोडमध्ये आले असून कारवाई मोहीम राबवण्याचे आदेश सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना दिले. अशातच बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील पंचशील नगर नवी वस्ती येथे राहणारी 50 वर्षीय महिला तिच्या दुकानातून नायलॉन मांजाची विक्री करीत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. या दुकानाची झडती घेतली असता दुकानाच्या मागील पॅलेसमध्ये नायलॉन मांजा गुंडाळलेल्या चक्री एकूण 25 किंमत अंदाजे 500 रुपये असा एकूण 12,500 रुपयांचा मुद्देमाल बडनेरा पोलिसांनी जप्त केला. महिलेच्या विरोधात कलम 188 तसेच पर्यावरण संरक्षण कायदा 5 व 6 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला.